महाराष्ट्र राज्य परीट धोबी समाज सर्वभाषिक राजेंद्र शेठ अंबादास शेठ आहेर यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकमध्ये राज्यस्तरीय गुणगौरव सोहळ्याचे आयोजन गंगापूर रोड, लक्ष्मीनारायण banquet hall, Balaji lawns येथे करण्यात आले. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून जवळपास 112 विद्यार्थी आणि खेळाडू यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दिली. या कार्यक्रमाची सुरुवात नृत्य कलाकार कुमारी श्रावणी राऊत हिच्या गणेश वंदनाने झाली. लताताई वाघ महिला मंडळ यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत गीत म्हणून स्वागत केले. मान्यवरांच्या उपस्थितीत श्री संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा शाल आणि ट्रॉफी देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष नाशिकचे प्रसिद्धी उद्योजक राजेंद्र शेठ आहेर. कार्यक्रमाचे उद्घाटक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डी. डी. सोनटक्के, प्रमुख पाहुणे उद्योजक मधुकर शेठ आहेर, महासंघ महिला अध्यक्ष अरुणाताई रायपुरे, युवा उद्योजक आनंद शेठ आहेर, युवा सेना जिल्हाध्यक्ष विक्रम रंधवे, सहाय्यक पोलीस आयुक्त मनोज खंडाळे, पोलीस उपअधीक्षक अँटी करप्शन स्वाती पवार, पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ, पोलीस निरीक्षक दुर्गेश शेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित गवळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सुरडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक भरत राऊत, व्यावसायिक राजेंद्र देसाई उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महासंघाचे प्रमुख मुख्य महासचिव जयराम वाघ यांनी केले. सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सहाय्यक कामगार आयुक्त नागपूर कुमारी निशिगंधा रसाळ, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी कोमल सावरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी अमरावती आदिवासी विकास विभाग मयुरी शिंदे, महाराष्ट्र शासन वैद्यकीय अधिकारी गट अ ठाणे डॉक्टर आदिती गायकवाड, आंतरराष्ट्रीय आटापाट्या खेळाडू प्राची चटप, आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आर्या शिंदे, राष्ट्रीय तलवारबाजी प्रशिक्षक प्रसाद परदेशी, खेलो इंडिया यूथ गेममध्ये सिल्वर मेडल मिताली परदेशी, महसूल अधिकारी तलाठी लोकेश इशी, महसूल सहाय्यक गीतांजली इशी, स्टेनोग्राफर स्वप्नील नेरकर, स्टाफ नर्स प्रियंका बोराडे, सहाय्यक कृषी अधिकारी कुमारी स्मिता आहेर, मिसेस 2024चा किताब विजेता गीतांजली सगर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले होते. कार्यक्रमाची रूपरेषा महासंघाचे कला, क्रीडा, सांस्कृतिक प्रमुख व आणि आयोजन समिती अध्यक्ष मनोज म्हस्के यांनी सांगितले. यावेळी निशिगंधाताई रसाळ, कोमलताई सावरे, प्राचीताई चटप, आदितीताई गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर प्रमुख पाहुणे यांनी सर्व विद्यार्थी खेळाडू यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता चौधरी, ॲडव्होकेट अनुराधा वाघ यांनी केले.
निष्काम कर्मयोगी संत गाडगे बाबा. आज श्री महाराष्ट्र राज्य परीट धोबी समाज सर्वभाषिक महासंघाच्या वतीनं गेल्या 7 वर्षापासून गुणगौरव सोहळा या नाशिकमध्ये आयोजित केला जातो आणि हे आठवं वर्ष आहे. समाजामध्ये जे आपले स्वकर्तृत्वाने विविध पदावर उच्च शिक्षित होऊन स्वकर्तृत्वाने उच्च पदावर स्थानापन्न झाले, त्यांचा मानसन्मान करणं हे महासंघाचं आद्य कर्तव्य आहे. या कार्यक्रमाला नाशिकमध्ये आमचे दानशूर राजेंद्र सेठ आहेर आणि आमचे प्रमुख जयरामजी वाघ, मनोजभाऊ मस्के, देशावरे, इतर सर्व पदाधिकारी अतिशय उत्तम नियोजन करून या महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये धोबी समाज, धोबी परीट हा समाज आमचा एक उपेक्षित समाज आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून समाजाला न्याय देण्यासाठी प्रयत्नरत आहोत, तरी पण आमच्या समाजामध्ये उच्च शिक्षित स्वकर्तृत्वाने कुठलंही आरक्षण न मिळता आज जो मान सन्मान आम्ही करतो आहे, म्हणजे न्यायाधीश असो की कुठल्या सुपर क्लास 1 अधिकारी असो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये असो, महसूलमध्ये असो, संपूर्ण महाराष्ट्रातून आज या ठिकाणी जवळजवळ 150 गुणवान या गुणवत्ता प्राप्त या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सन्मान आम्हाला करणं हे आमचं आद्य कर्तव्य समजून आपल्या माणसाला आपल्या समाजामध्ये त्याला मोठं करण्याचं काम हे महासंघाने सर्वप्रथम प्रायोरिटीवर ठेवलेलं आहे. महासंघ या बाबतीतच नाही तर सामाजिक क्षेत्रामध्ये गोरगरीब असो, आरक्षणाच्या बाबतीत असो, इतर सर्व महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम काम महासंघाच्या वतीनं आमच्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आज हा कार्यक्रम होतो आहे, खरंच एक कौतुकास्पद अविस्मरणीय कार्यक्रम हा प्रत्येक वर्षी राहिलेलेच आहे. त्याचा साक्षी मी स्वतः आहे, संस्थापक अध्यक्ष म्हणून DD Sontakke म्हणून मला अतिशय अभिमान आहे की खरंच आपल्या माणसाला आपण एक त्यांना शाल पांघरून मोठं करण्याचं, प्रोत्साहन देण्याचं, उत्तरोत्तर त्याची प्रगती व्हावं, त्याच्या परिवाराला आनंद व्हावा, पालकांना आनंद व्हावा, हे महासंघाचं काम असल्यामुळे त्यांना मी आज त्यांना प्रावीण्य देऊन त्यांना एक सन्मान करून त्यांचा गुणगौरव करून समाजामध्ये त्याचा उपयोग त्यांनी निश्चित करावा हे ध्येय समोर ठेवून आम्ही आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी, गुणगौरव अधिकारी, त्या ठिकाणी उच्च पदावर असलेले सर्व सन्मान्य त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्वांचे अभिनंदन करतो, सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय गाडगे बाबा.
नमस्कार, मी निशिगंधा राजाराम प्रसाद, सध्या सहाय्यक कामगार आयुक्त या पदावर नागपूर येथे कार्यरत आहे. महाराष्ट्र धोबी समाज महासंघ यांच्यामार्फत गेली 7 वर्ष हा कार्यक्रम आयोजित केला जातो व या कार्यक्रमाअंतर्गत विविध क्षेत्रातील जे काही गुणवंत आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा, तसेच 10वी आणि 12वीमध्ये चांगले मार्क्स मिळवलेल्यांना तसेच खेळाडू यांना यांचे कौतुक केलं जातं आणि त्याबद्दल मी व्यवस्थापनाची आभारी आहे. तसेच हा कार्यक्रम इथून पुढे असाच चालू राहावा यासाठी आयोजकांना व सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Maharashtra राज्य परीट धोबी सेवा समाज महासंघ सर्व भाषिक व मान्य राजेंद्र शेठ अंबादास शेठ आहेर यांच्या संयुक्त विद्यमानाने नाशिक येथे राज्यस्तरीय गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 120 गुणवंत विद्यार्थी व खेळाडू यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून गुणवंत विद्यार्थ्यांनी सोहळ्याला उपस्थिती दिल्यामुळे कार्यक्रमाचा आनंद हा वेगळाच होता. या कार्यक्रमाला मार्गदर्शन मान्य राजेंद्र शेठ आहेर, आमचे मोठे बंधू आनंद शेठ आहेर, मधुकर दादा आहेर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्यामुळे सर्व गुणवंत विद्यार्थी व हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषाने बालाजी लॉन्स येथे पार पडला.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयराम वाघ, मनोज म्हस्के, कैलास देवरे, शेखर परदेशी, योगेश रोकडे, ललित देशावरे, सुरेश परदेशी, योगेश मोगरे, हर्षल परदेशी, कुणाल परदेशी, मयूर महाले, विजय देवरे, प्रवीण पवार, जितेंद्र खैरनार, पुरुषोत्तम आगळे, चेतन गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.